नमस्कार मित्रांनो, शहा शिंदेची भेट आणि शिवसेना भाजपात विलीन करण्याची सल्ला, आतापर्यंत सर्वात मोठा दावा काय आहे हा दावा आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात एकनाथ शिंदे यांच्याबाबत अनेक प्रश्न दावे करण्यात येत आहेत. मुख्यमंत्री पदाची सूत्रे देवेंद्र फडणवीस यांच्या हाती गेल्यानंतर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या समर्थक आमदारांची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू असं दबक्या आवाजात बोललं जात आहे. त्यातच आता खासदार संजय राऊत यांनी सगळ्यात मोठा दावा केलाय. सामन्याच्या रोखठोक सदनातून राऊतांनी अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची बावीस फेब्रुवारीला पहाटे भेट झाल्याचं सांगत या भेटीतील संवादावर भाषण केलं आहे आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. संजय राऊत यांनी लिहिलं की एकनाथ शिंदे शनिवारी बावीस फेब्रुवारीला पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टर्न हॉटेलला ही भेट झाली. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही. कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत हे सांगण्यासाठी शिंदे पहाटे चार वाजता शहांना भेटले. शहा यांना शिंदे भेटून बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरलेला होता. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याविषयी नाराजीचा सूर शहा यांच्या भेटीत होता. तसेच या भेटीत एकनाथ शिंदे यांनी माझी आणि माझ्या लोकांची कोंडी करण्याचा उघडपणे प्रयत्न सुरू आहेत अशी तक्रार केली. त्यावर मी देवेंद्र फडणवीसशी बोलतो असं शहा म्हणाले. त्यानंतर मी तुमचा भरोशावर भाजपामध्ये आलो. निवडणुकीनंतर मला मुख्यमंत्री करणार असं तुम्ही वचन दिलं होतं असं शिंदेंनी सांगितलं. त्यावर आमचे एकशे पंचवीस लोक निवडून आलेत, मग तुम्ही दावा कसा करू शकतात असा सवाल शहांनी शिंदेंना केला. त्यावर माझ्या नेतृत्वात निवडणूक झाली होती असं शिंदे म्हणतात. शहा बोललेले नाहीत, मोदींच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली होती असं उत्तर एकनाथ शिंदेंना दिल्याचं संजय राऊतांनी सांगितलं. या भेटीत अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावरून दावा करण्यात असेल तर भाजपात विलीन व्हा असा सवाल दिला. आम्ही तुमचा आदर करतो, परंतु यापुढे मुख्यमंत्री भाजपाचा असेल असं शहांनी सांगितलं. त्यावर आमचा पक्षाचं काय असा सवाल शिंदेंनी शहा यांना केला. त्यावर ते आमच्यावर सोडा, तो पक्ष आम्हीच बनवला, तुम्ही चिंता करू नका असा शहा यांनी एकनाथ शिंदे यांना सांगितलं. त्यानंतर या दोन्ही नेत्यांची बैठक संपली हे भाजपाच्या लोकांनीच सांगितलं असा दावा संजय राऊत यांनी रोखठोक या सदनातून केला होता. दरम्यान आज दिल्ली पुढे महाराष्ट्र पहाटे चार वाजेपर्यंत ताटकळत उभा राहतो, झुकतो. त्यांचे पाणी दिल्लीने चोखले. व्यक्तिगत स्वार्थ, सत्तेची चटक यामुळे झटकलेले कार्यकर्ते नेते सत्तेशिवाय जाणून बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना अमित शहा यांनी फोडली, ती शिंदेच्या हातावर ठेवली. आज शिंदेंना मुख्यमंत्री पुन्हा व्हायचं म्हणून ती चोरलेली शिवसेना भाजपमध्ये विलीन करायला निघालेत असा शब्दात संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर घणाघात केला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.